आज आपण युव्हाल नोआ हरारी यांच्या विचारांना धक्का देणाऱ्या पुस्तक होमो डीअस बद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला मानवाच्या भविष्याबद्दल विचार करायला लावेल. हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपण मानवजात आतापर्यंत भूक, प्लेग आणि युद्धासारख्या मोठ्या प्रॉब्लेम्सवर विजय मिळवला आहे आणि आता आपलं पुढचं गोल आहे अमरत्व, आनंद आणि दैवी शक्ती मिळवणं. हरारी म्हणतात की सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या प्रगतीमुळे आपण होमोस्पियन्स पासून होमो डीअस कडे जात आहोत, जिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बायोटेक्नॉलॉजी आपल्या लाईफचा पार्ट बनतील. उदाहरणार्थ, तुम्ही सध्या स्मार्टवॉच वापरता, जे तुमच्या आरोग्याचा डेटा कलेक्ट करतं. हे फक्त सुरुवात आहे. भविष्यात आपला प्रत्येक निर्णय अल्गोरिदम घेईल, कारण डेटाला सर्व काही माहीत असेल. हे पुस्तक डेटासेंट्रिक जगात माणूस म्हणून आपलं महत्त्व काय असेल, आपल्या भावना कशा बदलतील आणि धर्म व मोरालिटी यांची जागा डेटा कशी घेईल याबद्दल खूप महत्त्वाचे प्रश्न विचारतं. थोडक्यात, होमो डीअस हे एक फ्युचरिस्टिक पुस्तक आहे, जे तुम्हाला भविष्यातील जगाची कल्पना देतं, जिथे माणूस टेक्नॉलॉजीने इतका बदलला असेल की तो देवासारखा बनेल. तर मग भविष्यात माणूस कसा असेल हे जाणून घेण्यासाठी आजच हे पुस्तक वाचा आणि विचार करा.